आज अ, आषाढी एकादशी. मा माझे सहकारी मित्र गणेशा पालकोडे यांनी या ठिकाणी हनुमानगड परिसरातील अ, भाविक भक्तांसाठी या अ, विठ्ठल रुक्मिणी आणि आ- आ- आषाढी एकादशीच्या निमित्तानं त्यांनी आज महाआरती व महाप्रसादाचे आयोजन केले आहे. तरी मा माझी सर्व विनंती आहे की हनुमानगड परिसरातील व नांदेड शहरातील सर्व भाविक भक्तांना, विठ्ठल रुक्माईचे भक्त यांना अशी विनंती आहे की या महाप्रसादाचा लाभ जास्तीत जास्त संख्येने आणि जास्तीत जास्त घ्यावा, ही माझी नम्र विनंती. व आषाढी एकादशीच्या निमित्तानं मी अ, सर्व भाविक भक्तांना माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
प्रभाग चार मध्ये अ, इथे आपल्याकडे आषाढी आषाढी एकादशी निमित्त आपल्या इथे पूजा अ, अर्चना इथे स्टार्ट केलेला आहे. ज्या भक्तांना पंढरपूरला जाऊन अ, जाणं होत नाही, दर्शन घेणं होत नाही, भक्तांना सगळ्यांना मी आषाढी एकादशी निमित्त अ, शुभेच्छा देते आणि जास्तीत जास्त अ, भाविकांनी इथे येऊन महाप्रसादाचा अ, लाभ घ्यावा. प्रभाग चार हनुमानगडमध्ये अ, कार्यकर्त्यांनी खूप चांगला पूजेचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर मी सगळ्यांना विनंती करते की जास्तीत जास्त लोकांनी येऊन प्रसादाचा लाभ घ्यावा. आषाढी एकादशी निमित्त सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.